Sindkheda panchayat समितीच्या महिला ग्रामविकास अधिकाऱ्याकडे शरीर सुखाची मागणी करण्यात आली. ही घटना गुरुवारी अठ्ठावीस तारखेला दुपारी सिंदखेडा पं सिंदखेडा पंचायत समिती येथे घडली. याबाबत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महिला अधिकाऱ्याकडे यांनी संतोष सावरकरे यांच्या तोंडाला काळे फासून चोप दिला. यावेळी सदर महिलेने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख शानाभाऊ सोनवणे, गिरीश देशमुख यांची मदत घेतली. सिंदखेडा ग्रामपंचायतच्या कामानिमित्त ग्रामविकास अधिकारी सिंदखेडा पंचायत समिती येथे शासकीय कामाच्या धनादेशाच्या संदर्भात गेल्या होत्या. संतोष किसन सावरकरे यांच्या टेबलाजवळ गेले असता त्यांनी नेहमीप्रमाणे शरीर सुखाची मागणी केली. याबाबत गट विकास अधिकारीकडे वारंवार तक्रार करूनही दुर्लक्ष करीत होते, म्हणून संबंधित अधिकाऱ्याला माज आला होता. म्हणून याबाबत वि ग्रामविकास अधिकारी महिलेने या अधिकाऱ्याला चोप दिला व त्याच्यावर सिंदखेडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. धन्यवाद.